नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि एक आनंददायी वार्ता आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच जो दिव्यांग असेल, विधवा पेन्शन योजना लाभार्थी असेल किंवा श्रावण बाळ योजनेचा लाभार्थी असेल, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा केलेले आहेत. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत. पण एक विशेष म्हणजे मागच्या महिन्यामध्ये ज्या लाभार्थ्यांना फक्त दीड हजार रुपये जमा झाले होते, त्या अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातोय की सर, आम्हाला फक्त आणि फक्त दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. आम्ही आमचे संबंधित कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा केले होते, परंतु आम्हाला फक्त दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. जे आम्हाला अडीच हजार रुपये जमा होणे अपेक्षित होते ते जमा झाले नाहीत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विशेष माहिती देतोय की मी तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की सर्व कागदपत्र तुम्ही जरी कागदपत्र जमा केले असले तरी सुद्धा तुमची केवायसी होणं खूप गरजेचं आहे. तुमच्या तहसील कार्यालयाच्या माध्यमातून किती फास्ट आणि किती चांगल्या पद्धतीने काम केलं जातंय यावरती लक्ष ठेवा, नाहीतर तुम्ही फक्त कागदपत्र जमा करून येता आणि बिनधास्त राहता. त्यानंतर पुढे काय होतंय, केवायसी झाली किंवा नाही या मा-, याकडे मात्र दुर्लक्ष करता. त्यामुळे तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत, केवायसीच झालेली नसते. लक्षात ठेवा, हे अनेक जणांसोबत घडलेलं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पंधराशे रुपये मिळालेल्या लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये सुद्धा जमा झालेले आहेत, परंतु अनेक जिल्ह्यांमध्ये फक्त दीड हजार रुपये मागच्या महिन्यामध्ये जमा झालेले होते. त्या लाभार्थ्यांच्या या महिन्यामध्ये सुद्धा दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. बाकी अ, विषय असेल विधवा पेन्शन योजनेचा असेल, श्रावणबाळ योजना असेल, वृद्धापकाळ योजनाचे लाभार्थी असतील, त्याचप्रमाणे अ, त्यांना दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. दिव्यांगांच्या बाबतीत मात्र थोडंसं गडबड झालेलं आहे. पंधराशे रुपये ऐवजी जे अडीच हजार अपेक्षित होते ते जमा झालेले नाहीत. पण मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या महिन्यामध्ये फक्त दीड हजार रुपये जमा झाले होते आणि आता मात्र त्याच लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे असे म्हणता येणार नाही की बाबा राज्य सरकारने मागच्या सारखेच दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. तर नाही, असं नाही म्हणू शकत. लाभार्थ्यांना दीड हजार रुपयेच जमा झाले आहेत, मात्र काही लाभार्थी त्यांना फक्त आणि फक्त दीड हजार रुपयेच दिलेले आहेत. याचा सर्वांचं कारण, महत्त्वाचं कारण सुद्धा तेच आहे की डीबीटी तुमची पेंडिंग आहे. तुम्हाला सांगून मी कितीतरी वेळा तुम्हाला या बाबतीत मी जागृत केलं होतं की तुम्ही तुमची डीबीटी एकदा चेक करून घ्या.
तर तुम्हाला फक्त पंधराशे रुपये येतील आणि शेवटी झाले तेच. या पद्धतीने एक आनंदाची बातमी होती. आणि दिव्यांग बाबतीत जे मागे पुढे हप्त्याचा प्रश्न झालाय पंधराशे रुपये याविषयी थोडक्यात माहिती समजून देण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी बनवलेला होता. तर मित्रांनो, आता प्रतीक्षा संपलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. तर ही होती माहिती, Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.